हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे मीना देडे. चला तर आज ॲपल घास किसून देऊया. बिलकुल दात नाही आहेत तर किसून द्यायचा आहे आपल्याला म्हाताऱ्या माणसांना. तुम्ही पण असं देऊ शकता दात नसलेले. हे काय चार फोडी केल्यात, स्वच्छ धुवून घेतलं ॲपल पहिले, चार फोडी करून घेतल्यात. आणि तुम्हाला एक विचारायचं आहे की यूट्यूबवर आडवाच व्हिडिओ येतो, आडवा व्हिडिओ काढलं तरी अपलोड केलं की आडवाच व्हिडिओ येतो. कोणाला काय माहिती असेल तर सांगा, मला काय माहीतच नाही पडत कसा आडवा व्हिडिओ जातो अपलोड केल्यावर. तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच सांगा. चला तर मग चार फोडी करून घेतल्या ते ॲपलच्या, घासून घेऊया. असं छान असं घासून घेतलं. आणि नक्कीच सांगा मला, आडवाच व्हिडिओ जातो यूट्यूबवर, म्हणून मी यूट्यूबवर व्हिडिओ सध्या टाकत नाही, आडवाच जातो म्हणून. मला समजेना झालं आडवा व्हिडिओ कसा काय निघायला लागला, तर सांगा तुम्ही नक्कीच. आडवा व्हिडिओ चाललाय तर काय करायचं त्याच्यासाठी तुम्ही सांगा, तुम्हाला माहीत असेल तर. मला माहीत नाही आहे म्हणून विचारलं. सध्या व्हिडिओ काढत नाही हे आडवा व्हिडिओ चालल्यामुळं. तुम्ही नक्कीच सांगा. चला एक फोड घासून घेतली, एक ॲपलची एक फोड घेतली घासून. हे बघा, ही दुसरी पण घेतली, तिसरी पण घेतली, ही चौथी पण घेतली. अशा 2 3 हे 4 अशा चारी फोडी घेतल्या किसून. असा हे बघा केस निकाला आणि दात नसलेल्या माणसाला आपल्याला द्यायचा आहे. ते नाही चावलं तरी चालेल, मस्त पचन होतं. चला तर, आणि मला नक्कीच सांगा आडवा व्हिडिओ चाललाय अपलोड केल्यावर, तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच सांगा. चला बाय बाय.